गुहागरच्या इतिहासातील या विराट सभेला व्यासपीठावर उपस्थित Shivsena पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, Shivsena नेते आणि उद्योगमंत्री सन्माननीय सुभाष देसाई, Shivsena नेते आणि पर्यावरण मंत्री आदरणीय रामदासभाई कदम, रायगडचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण, रत्नागिरीचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र वायकर, सन्माननीय आमदार सदानंद चव्हाण, सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले, सन्माननीय आमदार उदय सामंत, जिल्ह्याचे भाजपाचे अध्यक्ष बाळ माने, नीलमताई गोंधळी, आरपीआयचे कोकण प्रांताचे अध्यक्ष सन्माननीय जगदीश गायकवाड, रासपाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अशोक पवार, Shivsena Bharatiya Janata Paksha, Republican Party of India Athawale गट, राष्ट्रीय समाज पक्ष आणि शिवसंग्राम या महायुतीचे या महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी. सचिन सचिन दोन मिनिटं जरा दोन मिनिटं. सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि या विराट सभेला उपस्थित मतदार बंधू आणि भगिनींनो, ही सभा पाहिल्यापासून खऱ्या अर्थानं साक्षात जनता जनार्दन, साक्षात परमेश्वर या ठिकाणी उपस्थित आहे आणि म्हणून तुमचे आशीर्वाद मी घेणार आहे. मी भाषण काय करणार नाहीये, मी फक्त आपले आशीर्वाद मागणार आहे, आशीर्वाद घेणार आहे, तेवढ्या करताच मी ते उभा राहिलोय. पण हे आशीर्वाद घेत असताना मी आपणा सर्वांना या ठिकाणी नमस्कार करणार आहे. मी साष्टांग दंडवत आपल्याला या ठिकाणी घालणार आहे.
गीते साहेब आगे बढ़ो, गीते साहेब आगे बढ़ो.
मी कुठलंही भाषण करणार नाही, फक्त एक किस्सा सांगून मी इथे बसणार आहे, कारण आपण सर्व पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना ऐकण्यासाठी इथे आलेला. उद्धव साहेबांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत आणि म्हणून फक्त एक किस्सा सांगणार आहे आणि मी थांबणार आहे. अलिबाग तालुक्यातल्या कुसुंबळे गावामध्ये माझी सभा होती साहेब. अशीच रात्रीची वेळ होती, एका जिल्हा परिषद गटाची सभा होती, पण गर्दी अतिशय उत्स्फूर्त होती. तीन चार हजार महिला होत्या, तेवढेच पुरुष होते. रात्री साडेआठ वाजता मी त्या सभेला गेलो, व्यासपीठावर गेलो, फटाक्यांची आताशबाजी झाली होती आणि जेव्हा मी बोलायला उभा राहिलो, व्यासपीठाच्या उजव्या बाजूला जसा आता आहे असाच उभा होतो. एक तीन चार मिनिटं झाली आणि व्यासपीठाच्या उजव्या बाजूला जी सगळी गर्दी होती त्या गर्दीमध्ये गडबड सुरू झाली, थोडी पळापळ सुरू झाली, कळत नव्हतं नेमकं काय घडतंय. आणि म्हणून जेव्हा उजव्या बाजूला पाहिलं तेव्हा लक्षात आलं एक साप सभेमध्ये शिरला. आता साप सभेमध्ये आल्यामुळे पळापळ होणं, घबराट होणं स्वाभाविक आहे. त्या सापाला पाहिलं आणि मी कार्यकर्त्यांना सांगत होतो की हा निष्पाप प्राणी आहे, हा निरपराध प्राणी आहे, याला कोणी मारू नका, मारू नका, मारू नका असं मी सांगत होतो. परंतु त्या कार्यकर्त्यांनी, ग्रामस्थांनी सांगितलं की साप हा विषारी आहे साहेब, हा साप भयंकर विषारी आहे, कारण त्या सापाची जात त्यांनी ओळखली होती. जर या सापाला आपण आता नाही मारलं तर हा सभेत शिरलेला आहे, हजारो लोक आहेत आणि जर याने एखाद्याला दंश केला तर मृत्यू सुद्धा एखाद्याचा होऊ शकतो आणि म्हणून आता याला मारण्याशिवाय पर्याय नाही. तो साप सळसळत वेगानं त्या स्टेजजवळ आला. मी जिथे उभा होतो त्या कॉर्नरला आला. तिथे खूप मोठा दगड होता. त्या दगडाजवळ आल्याबरोबर एका कार्यकर्त्याने तो दगड उचलला, त्या सापाच्या डोक्यात घातला आणि त्याला जागच्या जागी ठेचला. सापाला ठेचलं, पण समोर ज्या महिला बसल्या होत्या त्यांना कळत नव्हतं नेमकं काय गडबड आहे, काय चाललेलं आहे, त्यांना काही कळतच नव्हतं. आणि मग मी त्या महिलांना सांगितलं, काही घडलेलं नाही, घाबरू नका, घाबरण्यासारखं काही नाही, काही घडलेलं नाही. आता एकाला इथं ठेचलंय, दुसऱ्याला तेवीस तारखेला ठेचायचंय. ठेचायचं की नाही? जरा आवाज येत नाही बरोबर? ठेचायचं की नाही? यालाच मागच्या वेळेला आम्ही ठेचला होता, पण तो अर्धमेला होता. आता परंजीवन झालाय, आता याला कायमचं ठेचायचंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.